आता वळूया देशातल्या महत्वाच्या बातमीकडे. देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी मतदानाला सुरुवात झाली आहे. एनडीएचे उमेदवार सीपी राधाकृष्णन आणि इंडिया अलायन्सचे सुदर्शन रेड्डी यांच्यात ही स्पर्धा आहे. मात्र ही लढत चुरशीची मानली जाते. भारताचे नवे उपराष्ट्रपती कोण हे जाणून घेण्याची उत्सुकता अनेकांना आहे. सध्या आपण जर बघितलं तर लोकसभेत 542 खासदार आणि राज्यसभेत 239 खासदार आहेत. त्यापैकी बिजू जनता दल आणि भारत राष्ट्र समिती म्हणजे बीआरएसचे खासदार मतदानाचा भाग होणार नाहीयेत. त्यामुळे एकूण मतदारांची संख्या 770 वरती आली आहे. त्यामुळे 386 मतं जिंकणाऱ्या उमेदवाराचा विजय हा निश्चित आहे. विद्यमान परिस्थितीमध्ये सत्ताधारी एनडीएचे 427 खासदार आहेत, तर इंडिया आघाडीकडे 315 मतं आहेत. मात्र हे मतदान गुप्त पद्धतीनं होत असल्यामुळे पक्षादेशाच्या पलीकडे जाऊन कोणी मतदान करतं का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. गेल्या वेळेला एनडीए 527 मतं मिळवलेली होती आणि पंतप्रधान मोदींनी उपराष्ट्रपती पदासाठी मतदान आता केलेलं आहे. तेव्हाची ही दृश्य आपण पाहतोय. एकीकडे आपण बघतोय ही मतदान प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. मात्र ही मतदान प्रक्रिया होत असताना सुद्धा ती चुरशीची होणार हे निश्चित आहे. तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी रविकिरण देशमुख राजकीय विश्लेषक आपल्या सोबत आहेत, तसंच अनंत बागायतकर सर सुद्धा आहेत आणि सिद्धार्थ शिंदे कायदेतज्ञही आहेत. सगळ्यात आधी आपण जातोय अनंत बागायतकर यांच्याकडे, राजकीय विश्लेषक आहेत. अनंत बागायतकर, मुळात ही जी सगळी प्रक्रिया पार पडते त्या प्रक्रियेसंदर्भात माहिती द्याल आणि का बरं एवढा एक प्रकारे काळजी घेतली जाते भाजपकडनं, विजय निश्चित आहे असं वाटत नाहीये का?
नाही, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने मुख्यतः राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही सभागृहांचे सदस्य मतदान करतात. ती त्याची कॉन्स्टिट्युएन्सी किंवा इलेक्टोरल कॉलेज ज्याला आपण म्हणतो ते आहे लोकसभा आणि राज्यसभा. यावेळेस त्याच्यामध्ये चुरस अशासाठी आहे किंवा उत्सुकता अशासाठी आहे की विरोधी पक्षांची ताकद लोकसभेमधली ही निश्चितपणे 2024च्या निवडणुकीनंतर वाढलेली आहे. म्हणजे पूर्वीची जेव्हा उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होती तेव्हा विरोधी पक्षांची ताकद अगदी कमी होती, परंतु यावेळेस विरोधी पक्षांची ताकद वाढलेली आहे आणि NDA असं ज्याला आपण म्हणतो, बीजेपीच्या नेतृत्वाखालची जी आघाडी आहे त्यांची जर आपण संख्या बघितली तर ती 293 होते आणि त्याच्यामध्ये मग निश्चितपणे इतर पक्षांना बरोबर घेणं ही प्रक्रिया भारतीय जनता पक्षातर्फे केली जाणं आणि मग त्याच्यातून आपला पाठिंबा वाढवणं या सर्व गोष्टी आहेत. त्यामुळे यावेळेस ही जी निवडणूक आहे ही निश्चितपणे चुरशीची आहे. अर्थात ज्याला आपण म्हणू फोरगॉन कन्क्लुजन, एनडीएचे उमेदवार जे सीपी राधाकृष्णन आहेत ते जवळपास निवडून येणं अगदी निश्चित आहे. याचं कारण असं की बीआरएस म्हणजे जी पूर्वीची TRS म्हणजे तेलंगणा राष्ट्र समिती, ज्याचं नाव आता भारत राष्ट्र समिती असं केलेलं आहे, त्या पक्षांनी मतदानात भाग घेतलेला नाही.
हो,
त्याचबरोबर ओडिसातले जे बिजू जनता दल हा जो पक्ष आहे त्यांनी देखील मतदानात भाग घ्यायचं नाही असं ठरवलेलं आहे. तर या गोष्टी लक्षात घेता मगाशी आपण म्हणलात त्याप्रमाणे की मतदारांची जे मतदान करणारे आहेत त्यांची संख्या कमी झालेली आहे. जी इफेक्टिव्ह स्ट्रेंथ म्हणतो आपण ती दोन्ही सभागृहाची मिळून कमी झालेली आहे.
हो,
त्यामुळे ऑब्व्हियसली जिंकण्यासाठी जे मार्जिन लागतं तेही थोडंसं कमी झालेलं आहे.
कमीच झालं. बरोबर.
पण याच्यामध्ये असं आहे की त्याच्यामध्ये जर खरोखर इंडिया ब्लॉक, ज्याला आपण म्हणू काँग्रेसच्या नेतृत्वाखालची जी विरोधी पक्षांची आघाडी आहे, त्यांच्याकडे मला वाटतं जवळपास 315-316 मतं आहेत. आणि जर त्याच्यामध्ये आपनी जी त्यांची 11 का 12 मतं आहेत ती जर ऍड केली तर त्यांचा आकडा जवळपास 325च्या पुढे जातो. आणि जर तसं घडलं तर मग हे जे सीपी राधाकृष्णन जे एनडीएचे उमेदवार आहेत त्यांचं मार्जिन हे कमी राहू शकतं. कारण धनखड जेव्हा निवडणूक लढले होते तेव्हा त्यांना ह्यूज म्हणजे फार मोठं मताधिक्य प्राप्त होतं आणि तेव्हा विरोधी पक्ष देखील अत्यंत दुर्बळ होते, त्यांचं संख्याबळ अत्यंत कमी होतं.
हां, हो,
तर त्या तुलनेत यावेळेस निश्चितपणे जो सामना आहे तो चांगल्या प्रकारचा होणार आहे, ज्याला आपण म्हणू जे बलाबल आहे ते थोडंसं गेल्याच्या तुलनेत, गेल्या गेल्या निवडणुकीच्या तुलनेत थोडंसं समतोल पद्धतीचं असं आहे.
बरोबर.
तर त्या दृष्टीने ही निवडणूक चांगली होईल असं अपेक्षित आहे. अर्थात हे गुप्त मतदान आहे आणि राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला व्हीप जारी करता येत नाही. तुम्हाला ज्याला आपण म्हणू मतदार किंवा ते जे खासदार आहेत त्यांच्या सदविवेक बुद्धीनुसार त्यांना मतदान करण्याचा अधिकार असतो. व्हीप हा ऑफिशियली जारी करता येत नाही, पण प्रत्येक पक्ष शेवटी ती काळजी घेतच असतो की आपले सर्व जे खासदार आहेत ते त्यांनी ठरवलेल्या उमेदवारालाच मतदान करतील, याच्यासाठी ज्या खबरदाऱ्या घ्यायच्या असतात ते प्रत्येक पक्ष घेत असतो. तर त्यामुळे यावेळेस असं जर झालं की या विरोधी पक्षांमध्ये काही फाटाफूट झाली नाही किंवा मतं फुटली नाहीत तर एक चांगली लढत म्हणून या निवडणुकीकडे पाहता येईल.
अगदी. हाच मुद्दा घेऊन कायदे तज्ज्ञांकडे जाऊयात. सिद्धार्थ शिंदे आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थजी, मुळात अशा पद्धतीनं फाटाफूट झाली किंवा जो उल्लेख केला की ज्या ठरलेल्या मतदारापेक्षा, ठरलेल्या उमेदवारापेक्षा दुसऱ्या उमेदवाराला जर मतदान केलं तर जी शिक्षा किंवा जो नियम घातलेला असतो पक्षाने तो कशा स्वरूपाचा असतो आणि त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने केली जाते?
बघा मॅडम, आत्ता जसं सरांनी सांगितलं, ह्याच्यात व्हीप लागू होत नाही. व्हीप लागू होत नसल्यामुळं तुम्हाला गुप्त मतदान असल्यामुळं समजणार सुद्धा नाही की कोणी कोणाला मतदान केलेलं आहे. This is the beauty of this election की ह्याच्यात व्हीप नसल्यामुळं असं काय समजणार नाहीये. त्यामुळं काहीच कारण नाहीये की जरी क्रॉस वोटिंग झालं तर त्याच्यावर काही कारवाई तुम्हाला करता येत नाही. अजून एक मी सांगू इच्छितो की असे राजीनामा देणारे मिड टर्म हे तिसरे उपराष्ट्रपती आहेत. व्ही. व्ही. गिरींनी दिला होता, आर व्यंकटरमन यांनी दिला होता. कारण वेगवेगळे होते दरवेळेस, पण हे तिसरे आहेत. आणि ह्या इलेक्शनचं एक महाराष्ट्र कनेक्शन सुद्धा आहे.
हो.
ह्याच्यात 3 इलेक्टोरल ऑफिसर नेमले गेलेले आहेत जे सनदी अधिकारी आहेत आणि त्याच्यात नितीन खाडे, आपले जे महाराष्ट्राचे नितीन खाडे आहेत जे आता ऍडिशनल सेक्रेटरी आहेत, आसाम मेघालय काडरचे आहेत ते additional secretary government of India, ते पण ह्याच्यात इलेक्टोरल ऑफिसर आहेत. ते रिझर्व्ह मध्ये आहेत, म्हणजे तिसरे आहेत, तरी त्यांचं नाव इलेक्टोरल ऑफिसर म्हणून आहे. त्यामुळं आता हे election seems to be a foregone conclusion. काय होणार आहे ते बऱ्यापैकी सगळ्यांना माहित आहे, पण किती मतं फुटतात, कोणाचे फुटतात त्याच्यावर आपल्याला बघावं लागेल की पुढचं राजकारण हे कसं होतं. आणि अजून एक क्वेरी लोकांची आहे की आता धनखडांनी राजीनामा मिड टर्म दिलाय तर हे जे नवीन उपराष्ट्रपती होतील ते आता उरलेल्या टर्म पुरतच होतील का? नाही, तसं नाहीये.
बर.
हे जे नवीन उपराष्ट्रपती आणि चेअरमन राज्यसभा होतील यांना पूर्ण 5 वर्षाची टर्म आजपासून, म्हणजे जेव्हा ते संध्याकाळी इलेक्शनचा रिझल्ट 6 वाजता काउंटिंग आहे त्याच्यानंतर जे निवडून येतील त्यांना 5 वर्षाची पूर्ण टर्म ही मिळणार आहे.
हा, नक्कीच. आणि या संदर्भात आपण आता राजकीय विश्लेषक रविकिरण देशमुख यांच्याकडेही जाणार आहोत. रविकिरण सर, मुळात जसं म्हणतोय आपण की स्पष्ट आहे, सगळा निकाल जो आहे तो स्पष्ट आहे, मात्र क्रॉस वोटिंगवरती अनेक बाबी या अर्थातच येत्या काळात स्पष्ट होणार आहेत. त्यावरती कशा पद्धतीची दारोमदार असते या पक्षांची आणि भाजपचा नेमका या क्रॉस वोटिंग संदर्भातला पुढचा निर्णय किंवा पुढची खेळी कशा स्वरूपाची असू शकेल?
युत्या आणि आघाड्यांचं राजकारण फार गमतीशीर असतं. ते दिल्लीतही तसंच असतं, राज्यातही तसंच असतं. युती आणि आघाड्यांमध्ये जो सरकारचा प्रमुख असतो त्याला त्याच्या सहयोगी पक्षांशी सुसंवाद ठेवावा लागतो आणि जेव्हा सहयोगी पक्षाच्या सुसंवादामध्ये जर काही थोडासा गॅप पडला तर त्यांना समोरच्या बाजूकडे पाहावं लागतं. महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देश पातळीवर इंडिया आघाडी असेल किंवा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी असेल, ही आघाडी कशी कमजोर होईल यासाठी भाजपा प्रणित NDA सातत्याने प्रयत्न करत असतं. त्या दृष्टीने जसं सिद्धार्थ शिंदे साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्राचे 3 अधिकारी तिथे नियुक्त होणं हा काही निव्वळ योगायोग असू शकत नाही आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं भवितव्य काय, ती दोलायमान आहे हे दाखवून देण्याचं प्रयत्न सत्ताधारी एनडीए करणार. शिवाय इंडिया आघाडीमध्ये सुद्धा काही आलबेल नाही हे दाखवण्यासाठी बहुधा समोरच्या बाजूला काय करता येईल याची व्यूहरचना असेल. परंतु लोक असं म्हणतायत की नितीश कुमार आणि आंध्राचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांचा नेमका काय त्यांची भूमिका असणार आहे हे खूप महत्वाचं असणार आहे. जसं गोपनीय मतदानामध्ये तुम्ही कोणाला काय मतदान करतोय, कोण कोणाला हे समजून घेऊ शकत नाही, तेव्हा काही लोकांचा असा कयास आहे की सहयोगी पक्षाला कमजोर करण्याचे प्रयत्न जर खरोखर सुरू असतील तर अशा वेळेला हे दोघंही गप्प बसणार नाहीत, कारण या दोघांनीही याआधी वेगवेगळ्या आघाड्यांमध्ये काम केलेलं आहे देश पातळीवर. त्यामुळं मोठी रंजक अशी ही गोष्ट आहे. विशेषतः शेवटी मी एकच सांगेन की महाराष्ट्रामधून उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि काँग्रेस यांचे काही खासदार फुटतात का यासाठी मात्र जोरदार प्रयत्न सुरू असल्याची इथं चर्चा आहे मुंबईत.
नक्कीच. अनंत बागायतकर यांच्याकडे जाते. अनंत बागायतकर जी, काँग्रेसनं ज्या पद्धतीनं आपला उमेदवार या निवडणुकीमध्ये उभा केला आणि चुरशीची ठरवलेली आहे ही निवडणूक, काँग्रेससाठी का महत्वाची ही निवडणूक?
काँग्रेससाठी म्हणण्यापेक्षा विरोधी पक्षांसाठी ही निवडणूक महत्वाची अशासाठी आहे की यावेळेस त्यांना असं वाटत असेल, म्हणजे वाटत असणारच की त्यांची संख्याबळाच्या दृष्टीने, ह्याच्यामध्ये सिंपल राजकारण असतं, ह्याच्यामध्ये एक तर ती उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे, ती म्हणजे काही अशी फार मोठी हे नाहीये, म्हणजे असं त्याचं हे नाहीये, महत्व नाहीये.
हो, बरोबर. हम्म
पण कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही आघाडीला हे निश्चितपणे वाटतं की आपण ह्याच्यामध्ये काही जर केलं तर ते सत्तारूढ पक्षाला कुठे ना कुठेतरी एक पिछेहाट त्यांची करण्याच्या दृष्टीने त्याचा एक उपयोग होऊ शकतो, राजकीय पिछेहाट.
हम्म हम्म
आता उद्या अगदी असं आपण जे होणार नाहीये, पण असं गृहीत धरू की समजा ते CP Radhakrishnan हारले, म्हणजे सत्तारूढ पक्षाचे उमेदवार हरले, तर हे सरकार काही पडणार नाहीये हो.
हम्म हम्म हम्म
हा, तर त्यामुळे आणि शेवटी असं आहे की ज्या गोष्टी समोर दिसत आहेत की दोन पक्षांनी, अकाली दलही मला वाटतं त्याच्यामध्ये सामील आहे, अकाली दलांनीही या निवडणुकीमध्ये सहभागी म्हणजे मतदानात सहभागी होण्याचं नाकारलेलं आहे. ते बेसिकली हे जे सगळी जी राजकीय समीकरणं आहेत, बीजेडी असेल, आता खरं तर बीजेडीवर इंडिया आघाडीचं विशेष लक्ष होतं.
हम्म
याचं कारण असं होतं की बिजू जनता दलाला हरवून तिथं ओडिसामध्ये भारतीय जनता पक्षाने तिथे राज्यात आपली सत्ता काबीज केलेली आहे, प्रस्थापित केलेली आहे.
हम्म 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 हम्म
तिथे देखील राज्यात बिजू जनता दल आणि बीजेपी मध्ये प्रचंड, म्हणजे बिजू जनता दल हा प्रमुख विरोधी पक्ष आहे, परंतु हे असं असून देखील बिजू जनता दलाने एक अशी तटस्थ भूमिका घेण्याचं जे काही ठरवलेलं आहे त्याला अर्थात म्हणजे त्याचं एक वेगळा तो कार्यक्रमाचा विषय होईल, त्याची कारणं अनेक परंतु त्यांनी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली.
हम्म. होय होय.
तेलुगू देशमचं आता आपले कोण आधी जे माझ्या बोलले त्यांनी उदाहरण तेलुगू देशम आणि नितीश कुमार यांचं दिलेलं आहे. परंतु एक लक्षात घ्या की सत्तारूढ पक्षाकडे अशी अनेक हत्यारं आहेत आणि त्याचा उल्लेख मी वेगळ्या पद्धतीने करण्याची गरज नाही. की नितीश कुमार असोत किंवा ते चंद्रबाबू नायडू असोत, ते काही फार वेगळी काही भूमिका घेतील अशी राजकीय जे निरीक्षक किंवा राजकारणाचं जे एकूण पाहणी करणारी मंडळी आहेत त्यांचा असं काही कयास नाही की ते काहीतरी वेगळा निर्णय करतील. परंतु याच्यामध्ये सुदर्शन रेड्डींना उमेदवारी देणं ह्याच्यामध्ये ऑब्व्हियसली हा एक विचार होता की आंध्र प्रदेशातली जी मतं आहेत तेलंगणा आणि आंध्रमधली, की जे फेन्स सीटर सारखी आहेत, YSR Congress, Telugu Desam किंवा इकडे TRS म्हणजे BRS आता, त्यांची मतं आपल्याकडे खेचता येतील का? आता सिंपल गोष्ट आहे की हे एक राजकारण आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही किती खेचू शकता काय, शेवटी सत्तेबरोबर जाणारी मंडळी ही जास्त ती सत्तेलाच अनुकूल असतात. आता CP Radhakrishnan यांची निवड होणं त्याची कारणं काही का असेल, पण शेवटी हे एक तमिळ कार्ड भाजपने खेळलेलंच आहे ना, कारण कुठे ना कुठेतरी तमिळनाडूमध्ये पुढच्या वर्षी विधानसभा निवडणुका आहे आणि तिथल्या एका व्यक्तीला आपण उमेदवारी देणं, नाही तर तमिळनाडूमध्ये बीजेपीचे असे पॉलिटिकल त्यांचं स्टँडिंग काय आहे, काहीच नाहीये.
नाहीच आहे.
पण हे सगळं मनात असून देखील त्यांनी कुठे ना कुठेतरी हे तमिळ कार्ड खेळण्याचा आणि दक्षिणेत जे बीजेपीचं अजूनही काही फारसं बसताना दिसत नाहीये, म्हणून हे कार्ड खरं तर आमच्यासारख्यांना अशी अपेक्षा होती की कदाचित केरळमधल्या कुठच्या तरी व्यक्तीला बीजेपी तर्फे यावेळेस उमेदवारी दिली, पण ते केरळच्या ऐवजी फक्त तमिळनाडूत ती उमेदवारी दिली गेली, कारण दक्षिणेमध्ये शिरकाव करण्याचा आटोकाट प्रयत्न बीजेपी तर्फे सुरू आहे आणि त्यामुळे CP Radhakrishnan यांना त्यांनी जे नेमलं.
आहेच. हो.
आणि ह्याच्यातलं दुसरं आणखीन एक प्रकार असा आहे किंवा त्याच्या मागचं राजकारण असं आहे की जगदीप धनखड हे काय बीजेपी RSS परिवारातले नाहीत, ते पूर्णपणे वेगळ्या एका राजकारणातले ती व्यक्ती होती. परंतु त्यांनी केंद्र सरकारचे प्रतिनिधी म्हणून पश्चिम बंगालमध्ये जी काही महान कामगिरी केली होती त्या कामगिरीने अत्यंत मोहित होऊन किंवा खुश होऊन मोदींनी आणि शहांनी त्या धनखड यांना उपराष्ट्रपती पद दिलं की हे आपल्याला उपयोगी पडतील. पण शेवटी काय असतं की या अशा पदांवर बसल्यानंतर मंडळींना वेगवेगळे विचारही मनात यायला लागतात. त्यानुसार धनखड यांना वाटलं की चला आपल्याला कुठे ना कुठेतरी वरद हस्त आहे तर आपण थोडंसं लिबर्टी घ्यावी, स्वातंत्र्य घ्यावं, ते त्यांच्या अंगाशी आलं. त्यामुळे आता मात्र बीजेपीला शहाणपणा आलेला आहे आणि त्यांनी पूर्णपणे संघ आणि बीजेपीच्या पठडीत पूर्णपणे तयार झालेल्या CP Radhakrishnan यांना उमेदवार म्हणून निवडलेला आहे. म्हणजे आता त्यांना उपराष्ट्रपती पदाबाबत, कारण शेवटी उपराष्ट्रपती म्हणजे तो राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असतो.
अगदी. हो.
तर राज्यसभेचं संचालन करण्याच्यासाठी आपल्याला आपल्याच पूर्णपणे पठडीतला कर्मठ माणूसच हवा आहे, हे बीजेपीला पूर्णपणे मनाशी खात्री पटली.
हम्म.
आपली आधीची निवड चुकली हे एक प्रकारे कबुली त्यांनी राधाकृष्णन यांना उमेदवारी देऊन ती केलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
आता त्यांना जे पाहिजे ते ते राज्यसभेत त्यांच्या पद्धतीने कामकाज राधाकृष्णन करू शकतील जेव्हा ते निवडून येतील तेव्हा.
अगदी.
त्यामुळे ह्याच्यामध्ये राजकारणाला तसा वाव तसा अगदी छोटासा असतो, पण राजकारण हे सिम्बॉलिझमवर चालणारं आहे आपल्या देशामध्ये, आणि त्या प्रतिकात्मकतेच्या आधारे मग उमेदवार असाच निवडायचा तसा निवडायचा, हा एक प्रकार यामध्ये आपल्याला दिसून येतो.
बरोबर. हो हो. नक्कीच. अनंतजी यावर बोलणार आहोत, मात्र रविकिरण देशमुखजी तुम्हाला एक विचारायचं की ज्यांनी माघार घेतलेली आहे अकाली दल, नवीन पटनायक आणि KCR यांनी माघार घेण्यामागचं काय प्रमुख कारण? रविकिरणजी तुमच्यापर्यंत आवाज पोहोचतोय? ज्यांनी माघार घेतलेली आहे ज्या पक्षांनी,
नाही
जी
नाही नाही, मध्ये मध्ये थोडासा माझं नेटवर्क चा इश्यू होता.
हो हो, सिद्धार्थजी येते तुमच्याकडे.
मला जरा परत एकदा विचार. हा.
ज्यांनी माघार घेतलेली आहे त्यांनी माघार घेण्यामागचं नेमकं कारण काय, त्यामागचं काय राजकारण आणि गणित?
नाही, म्हणजे कोणी माघार घेतली असं विचारलं होतं तुम्ही? सॉरी.
आता अकाली दल, नवीन पटनायक आणि KCR यांच्या पक्षांची माघार आहे, तर ती माघार घेण्यामागेही राजकीय गणित असेलच ना?
हा हा, अगदी अगदी अगदी.
हम्म.
कुठलाही राजकीय पक्ष इतका मोठा निर्णय सहजासहजी घेत नाही.
हम्म.
प्रत्येक राजकीय पक्षाला सर्व्हाइव्ह होणं आजच्या काळातला सगळ्यात मोठं, आजच्या काळात काय कुठल्याही राजकीय पक्षाचा सर्व्हायवल हा सगळ्यात मोठा इश्यू असतो.
हो.
यांनी जर असा निर्णय घेतला असेल तर त्याची निश्चित दुसरी कारणं आहेत. आज आपण बघतोय तेलंगणमध्ये BRSचा मोठा प्रॉब्लेम झालाय. त्यांना म्हणजे KRSचे चीफ जे आहेत मुख्य, त्यांना त्यांच्या मुलीलाच पक्षातनं निलंबित करावं लागलं, के कविता यांना.
हम्म.
तर त्यांचा मोठा प्रश्न आहे. त्यांच्यासमोर चौकशा सुरू आहेत त्यांच्या त्या लिकर स्कॅममध्ये. अकाली दलाचे वेगवेगळे प्रश्न आहेत. पंजाबमध्ये आता मोठी समस्या उद्भवली आहे, पाऊस खूप पडलेला आहे.
हो.
अशा वेळेला केंद्राने मदत केल्याशिवाय पंजाब सरकार कामच करू शकणार नाही, लोकांचं जनजीवन पूर्वपदावर आणूच शकणार नाही अशी परिस्थिती आहे.
हम्म.
हे झालं तात्कालिक, पण याच्या आधीच त्यांनी हा निर्णय घेण्यामागेही काही वेगळी कारणं आहेत.
हम्म. हम्म.
पंजाबची अर्थव्यवस्था प्रचंड संकटात आहे असं आपण ऐकत असतो.
हो.
बिजू जनता दलासमोर सुद्धा सर्व्हायव्हलचा इश्यू आहे. बिजू जनता दलाची पण मोठी कठीण परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांचे काँग्रेस सोबतचे संबंध जे आहेत त्याचा प्रभाव त्यांच्या निर्णयावर पडलेला आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे बिजू जनता दलाला इंडिया आघाडीसोबत तितकंसं सोयीचं जात नाही. सर्व्हायव्हलचा प्रश्न, अस्तित्वाचा प्रश्न, यातून हा निर्णय झालाय असं माझं मत आहे.
बरं, सिद्धार्थ शिंदे यांच्याकडे जाते. सिद्धार्थजी, मतदान प्रक्रिया सुरू आहे, 5 पर्यंत मतदान पार पडणार आहे. कायदेशीर ज्या पद्धतीनं हे मतदान होतं त्याबद्दलची थोडी माहिती द्याल, जेणेकरून सर्वसामान्यांना समजेल की ही कशा पद्धतीची मतदान पद्धती असते आणि मतमोजणी पद्धती असते.
हो, बघा, सकाळी 9 ते 5, 9 वाजता मतदान सुरू झालेलं आहे. हे 5 वाजेपर्यंत मतदान असेल. 6 वाजता ह्याचं काउंटिंग होईल. आता दोन्ही पक्षांनी म्हणजे दोन्ही ब्लॉक्सनी, एनडीए आणि इंडियानी खासदारांची मॉक ट्रेनिंग पण घेतलेली आहे की कुठला शाईचा पेन वापरायचा आहे, कसं मतदान करायचं आहे. आता ह्याच्यात आपल्याला इंटरेस्टिंग बघावं लागेल की किती मतं बाद होतात. मतदान करून सुद्धा काही लोक मतं स्वतःचे बाद करू शकतात, तर ते बाद कसे होतात? आणि आता जसं मी सांगितलं की 3 अधिकारी हे 2 इतर देशातले आहेत, एक महाराष्ट्रातले आहेत. तो एक महाराष्ट्रासाठी एक मानच आहे की एक इलेक्ट त्यातला एक रिझर्व्ह ऑफिसर हे नितीन खाडे महाराष्ट्राचे आहेत. आणि जर राधाकृष्णनजी झाले तर ते पण महाराष्ट्राचेच गव्हर्नर होते, तर महाराष्ट्र कनेक्शन तर ह्याच्यात आहेच. तसं क्लिअर कट आहे. 6 वाजता काउंटिंग होईल आणि एक अर्ध्या पाऊण तासात म्हणजे 6:30-7 पर्यंत आपल्याला निकाल समजेल. आणि लगेचच म्हणजे उद्याच शक्यता दाट आहे की राष्ट्रपती मुर्मू हे जे नवीन उपराष्ट्रपती असतील त्यांना शपथ देतील.
शपथ देतील.
आणि जेव्हा पुढचं सेशन होईल, आपलं विंटर सेशन पार्लमेंटचं नोव्हेंबर एंडच्या सुमारास, तेव्हापासून जे उपराष्ट्रपती बनतील ते सभापती राज्यसभा म्हणून पण त्यांचं फंक्शनिंग स्टार्ट करतील.
सुरू होईल. मुळात तुम्ही जो उल्लेख केलात की मतं बाद होणं, याबद्दल मला अनंत बागायतकर यांना विचारायचंय की मतं बाद ही खरंच केली जातात की ती जाणीवपूर्वक केली जातात की होतात, याबद्दल थोडं सांगाल, कारण गेल्या अनेक वर्षांचा तुमचा अनुभव आहे या संदर्भातला.
आता हे खरं ट्रेड सिक्रेट आहे, पण आता कसं काय म्हणजे असं आहे की जो खासदार असतो तो काही निरक्षर आपले लोकप्रतिनिधी नाहीयेत. कधी कधी अँझायटी मध्ये होऊ शकतं, म्हणजे ज्याला आपण नॅचरल कोर्समध्ये, पण जनरली खासदार मंडळींकडून अशी मतं बाद होणं हे जसं अपेक्षित नाही.
हो.
कदाचित त्याच्यामागे दुसरी काही आडाखे असू शकतात. जसं तुम्हाला आठवा, आता म्हणजे मी फार इतिहासात जात नाही, परंतु नरसिंहरावांच्या विरुद्ध जेव्हा अविश्वास ठराव होता तेव्हा एक खासदार आपले महाराष्ट्रातले, तेव्हा ते विरोधी पक्षात होते, तर ते अचानक त्यांना काय झालं, काय शुगर वाढली आणि नेमकं जेव्हा वोटिंग होतं तेव्हा ते अचानक त्यांची शुगर वाढली, त्यांना चक्कर यायला लागली आणि ते तात्काळ सभागृहाच्या बाहेर पडून गायब झाले.
बर. बर.
आणि त्यामुळे नरसिंहरावांचं सरकार वाचवण्याच्या दृष्टीने ज्या ज्या लोकांनी मदत केली तर त्याच्यामध्ये ते एक होते. एवढंच काय, आज आता नाव घ्यायला हरकत नाही, दुसऱ्यांचं नाव घेत नाही कारण ते दिवंगत आहेत.
पण त्यावेळेस किरण रिजिजू हे होते, त्यांनी देखील असंच गंमत त्यावेळेस केलेली होती. असे खूप म्हणजे असे मी असंख्य प्रसंग सांगू शकतो की त्यामुळे मतं बाद होणं किंवा मतं बाद करणं हा शेवटी त्या राजकारणाचा आणि त्या व्यक्तीच्या ती जी काही त्याच्या मनातले जे काही आडाखे असतील त्याचा तो भाग आहे. त्यामुळे तो एक तो ती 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 आपल्याला काय म्हणतात त्याला, ते सगळं गृहीत धरूनच या सर्व गोष्टींचा विचार करावा लागतो. मगाशी महाराष्ट्राचा उल्लेख यांनी कोणी शिंदे साहेबांनी केला.
हो हो.
आणखीन एक योगायोग सांगतो की शंकरदयाळ शर्मा जेव्हा महाराष्ट्राचे राज्यपाल होते त्यावेळी त्यांनाच बढती मिळून उपराष्ट्रपती म्हणून त्यांना पाठवलं होतं.
जी जी, नक्कीच. आपण सर्वांनी रविकिरणजी तसंच अनंत बागायतकर सर आणि सिद्धार्थ शिंदेजी आपण आमच्याशी बोललात आणि सविस्तर माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद.